नमस्कार मैत्रिणींनो, ताईच्या मुलीचा डान्स होता, त्यामुळे आम्ही गेलो होतो डान्स बघायला. त्यानंतर करायचे काय म्हणून घेतले Pav Bhaji करायला. शिमला मिरची आणि बीट या पद्धतीने घेतले कापून आणि त्यानंतर उकडीला टाकले होते बटाटे. बटाटे उकडून घेतले, टोमॅटोसुद्धा मस्त असे उकडून घेतले. त्यानंतर शिमला मिरची आणि बीट हे एका कढईमध्ये असे या पद्धतीने भाजून घेतले आहे. हे छान असे भाजून घ्यायचे आहे जेणेकरून त्यामधलं उग्र वास निघून जाईल. त्यानंतर इकडे आपण टोमॅटोची सुद्धा साल काढून घेणार आहोत आणि बटाट्याची सुद्धा काढून घेणार आहोत. त्यानंतर कोबी होती ती पण आपण यामध्ये ॲड करून घेऊयात आणि मिक्स करून छान अशी फ्राय करून घेऊयात. ही छान खूप वेळपर्यंत अशी फ्राय करून घ्यायची आहे जेणेकरून उग्र वास निघून जाईल. त्यानंतर कांदे घेऊयात. या साईजचे मी कांदे कापले आहेत आणि आपल्याला मिक्सरमध्येच ते टाकायचे आहेत, त्यामुळे असे जाड जाड पण तुम्ही कापू शकता. तर डायरेक्ट हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला मिक्स करून घेऊयात आणि हे घेऊयात आपण काढून. कढईमधले फ्राय केलेले होते बीट, शिमला मिर्च आणि कोबी ही आपण काढून घेऊयात आणि ती पण आपण मिक्सरमध्ये टाकूयात. मिक्सरमध्ये टाकूयात. बटाटा असा कुचकरा किंवा स्मॅशर घेऊन या पद्धतीने पण तुम्ही कुच करू शकता.
मस्त स्मॅश करून घ्यायचं आहे. मी इथे स्मॅशर वापरते, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ते वापरा.
त्यानंतर टोमॅटो पण थोडा कुचकरूनच घेतला आहे आणि त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरचा भांडा. त्यात ॲड करायचा आहे हा कांदा आणि फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये घेऊयात आपण थोडं तेल आणि त्यात टाकूयात मोहरी. तीच कढई इथे घेतली आहे, तुम्ही ती न घेता दुसरी कढई घेऊ शकता. मोहरी अशी तडतडल्यानंतर आपण कांदा जो आहे पेस्ट के पेस्ट तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि हे असं मिक्स करून घेऊयात. छान मिक्स केल्यानंतर ते होऊ द्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घेऊयात आणि त्याची पण फाईन पेस्ट करून घेऊयात. टोमॅटोची अशी फाईन पेस्ट केल्यानंतर आपण जी फ्राय केलेली शिमला मिर्च होती आणि बीट होतं, त्यानंतर होती आपण यामध्ये टाकलेली कोबी, हे तिन्ही मिक्सर करून घ्यायचं आहे. छान अशी फाईन पेस्ट याची पण मिक्सरमध्ये टाकून करून घ्यायची आहे. फाईन अशी पेस्ट केल्यानंतर आपण हे टाकणार आहोत आपल्या कढईमध्ये. कढईमध्ये असं ॲड करून मिक्स करून घेऊयात आणि याला छान असा कलरही येणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपण यामध्ये ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही Pav Bhaji करून बघा आणि मला नक्की टेस्ट सांगा. त्यानंतर आपण दहा रुपयाचा असा इथे मसाला आणला आहे. फक्त दहा रुपयामध्ये ही Pav Bhaji होणार आहे. Pav Bhaji मसाला आहे हा. यामध्ये विधी पण दिल्या आहेत पावभाजीच्या संपूर्ण. देवो का दिव्य असा हा महा Pav Bhaji मसाला दहा रुपयालाच मिळतो. तर हा आपण याच्यामध्ये ॲड करून टाकणार आहोत. त्यानंतर टोमॅटो घेऊयात आणि इथे बटाटा कुच करून घेऊयात. स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही असं या पद्धतीने हे स्मॅश करून घ्यायचं आहे.
कढईमध्ये आपण हळदी टाकणार आहोत, त्यानंतर मिरची पावडर टाकणार आहोत आणि थोडासा गरम मसाला यूज करून त्यामध्ये हा Pav Bhaji मसाला ॲड करून टाकूयात. आणि हा ॲड केल्यानंतर छान असा मिक्स करून छान असा हा मसाला आपण एकत्र करून घेऊयात. त्यानंतर बटाटा आणि मटर कढईमध्ये ॲड करून असं एकत्र करून घेऊयात आणि छान अशी Pav Bhaji आपली इथे तयार होत आहे. बघा किती छान असा रंग पण त्याला आला आहे. आपण यामध्ये बीट पण मगाशी फ्राय करून ॲड केले होते. दुसऱ्या साईडला आपण पावभाजीचे पाव घेऊयात, छान असे भाजून त्यानंतर आपण पावभाजीवरती कोथिंबीर अशी भुरभुरूयात. आपली Pav Bhaji तयार आहे. मी देवाला नैवेद्य देते, त्यानंतर मी करते Pav Bhaji एन्जॉय. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि आजची पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching.